त्यांनी सांगितलं का गोपीचंद पडळकर मला पाहून लांब पळतो. ते भाषण ऐकल्यावर भरत दादा मी फोन लावला, माझे मित्र आहेत, काही आमदार आहेत, म्हटलं खरंच का बाबा असं होतं का? तो म्हणे मी माहिती घेतो. त्यांनी माहिती घेतली, तो म्हणे गोपीचंद पडळकर नाही पळत, हाच गोपीचंद पडळकरला पाहून पळून जातो. म्हणलं का बरं रे? तो म्हणे परत माहिती घेतो. दुसऱ्या दिवशी मला फोन लावला, म्हणे मी माहिती घेतली, त्या माहितीमध्ये असा खुलासा त्यांनी केला का म्हणे याला सुपारी दिली होती गोपीचंद पडळकरांनी आणि ती सुपारी तुम्ही आणि वैभवरावांनी वाजून दिली नाही. आता गोपीचंद पडळकर काय म्हणतोय, ती सुपारी परत दे, दिलेलं पाकिट परत दे. आता म्हणलं याची नीतिमत्ता नाही, यांनी दिलं नसल. तो म्हणे म्हणून म्हणून गोपीचंद पडळकर याच्या मागं लागता, हा पळून जातो लांब. अहो मित्रांनो, याची नीतिमत्ता नाहीये.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.